Good morning. तर आता आम्ही आहे जैसलमेरला. काल आम्ही उदयपूरला होतो, तिकडनं आलो डायरेक्ट जैसलमेरला. तर आम्हाला रात्री खूप झाले, दोन वाजले दोन आम्हाला इथे पोचायला. तर आम्ही डायरेक्ट इथे गुजरात रिसॉर्ट म्हणून इथे आहे, तिथं आम्ही राहिलेलो आहे. तिथं अशा प्रकारचे इथे टेंट आहेत, टेंट घ्यायला लागतात. आणि इथे रात्री आम्ही बेली डान्स असतात, ते जैसलमेरचं जे बेली डान्स ते इथं होतात. बघू शकता गाईस तुम्ही. तर ते अशा प्रकारचे टेंट असतात. एक टेंटमध्ये चार जण राहू शकतात, आम्ही पाच जण होतो. त्याला बोलो काय तर कर ॲडजस्ट, पण इथं टेंट एक टेंट चार हजार रुपयाला आहे. अशा प्रकारे गाडी वगैरे आम्ही लावलेली आहे. नाश्ता करतोय, बघू शकता नाश्ता. आणि भाजी कसा आहे नाश्ता?
एक नंबर नाश्ता आहे. वरच्या अजून एक रूम दे आणि बुफे पद्धतीचा नाश्ता आहे.
बरं वाटतं ना? उपयोगाचा नाश्ता आहे.
मागं दाखव. भरलात ना, खाली आहेत बरं घ्या.
म्हणून भाऊ कसा वाटतं नाश्ता?
मस्त.
चांगला आहे ना?
दुसरं काय फक्त काय आलास मग आंघोळ्या लवकर झाल्या असता.
कसं आता कुठे जायचं आपल्याला?
Jeep safari. Safari.
तिथं काय काय भेटेल आपल्याला?
Karan Arjun shooting point.
कोणतं shooting point?
Karan Arjun shooting point.
हां, करण अर्जुन शूटिंग पॉईंटला जाणार आहे आपण.
Yes.
यास, आपला करण पण सोबत आहे बघा. नाही हो अर्जुन आमचा. <laughs> चला काहीच नाश्ता वाश्ता करतो आता आम्ही. चाय वगैरे आहे, भेटू पुढ पुढे. आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे, कांदेपोहे. कसं वाटलं तुम्हाला कांदेपोहे?
कांदेपोहे मस्त होत्या आणि इथे समोर बेरी डान्स होतो आणि इथून पाकिस्तान बॉर्डर पण जवळ आहे.
हां, आणि इथून पाकिस्तान बॉर्डर किती किलोमीटर आहे?
चाळीस पन्नास किलोमीटरच्या बस.
बस महाराजी एंट्री
चला, पहिले करण अर्जुनची शूटिंग झाली, तिकडे जायचं आहे ना?
इथं होतात का डान्स वगैरे? ओके ओके, मग जायचा का?
चला पाकिस्तानमध्ये एंट्री करू.
चला चला, पाकिस्तानमध्ये एंट्री करायची आपण.
हो.
सनी देओलला आणायला लागेल पाकिस्तानमध्ये एंट्री करायला. हा, आता आपल्याला तसं जाऊन देणार नाही.
नाही.
बोललो होतं सनी देओलला. ठीक आहे चला. सनी लिओ काय बोलता ना भाऊजी तुम्ही काय पण. सफारी करायला आमची गाडी इथं या हॉटेल समोर लावली. आता ही गाडी आहे फोर बाय फोर थारमध्ये जाणार आहे, थारमध्ये. कसं वाटतं तुम्हाला आता जंगल सफारी? जंगल बोलता त्यांची सफारी
हा?
कुठं असं आपल्याला?
करण अर्जुन शूटिंग.
करण अर्जुन शूटिंग. चला आता ही फोर बाय फोर थारमध्ये आता बसणार आहे आम्ही. चला चला बसा, चला बसा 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 बसा.
राजी.
मागं बसा मी, माग
मागे बसायला मागे पुन्हा बसला मागे.
माग माग चला माग बसा, चला माग. गाईज आता आम्ही चाललोय आता राजस्थान फिरायला वालवंटामध्ये. आता बघा बसले बिसले सर्व बसले आहेत. माग बसा. नाही नाही पुढे का रोजच बसता. चला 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 बसा चला. नाही आम्ही बघू शकतो तुम्ही तर नावलेलं I love Jaisalmer. ती जीप बीप उंट विंट आहे तिथे.
पब्लिक आता यायचं चालू झालेली आहे.
दीडशे दीडशे तीनशे किलोमीटर गेला दिवस.
आता कसं काय आता पुढचा प्लॅन?
भैया लो, वो इधर आ जाओ, बाइक सफर करा लेते आ जाओ। हाँ इधर चले जा, पूरा एक्टिविटी नहीं करना, डबल फीलिंग, स्लाइडिंग, दलदल, बोटिंग, गंडोल सफारी पूरा।
बाइक सफारी. क्या क्या दोगे?
हाँ बाइक सफारी नहीं करना है, पूरा रेगिस्तान घूमना है, पूरा एक्टिविटी करना है, चलो चलाना वलाना स्लाइडिंग, गंडोल सफारी।
क्या क्या दोगे? नहीं ना, थार में करने वाला है हम हम लोग इसमें कर रहे हैं ना.
इसी में जीप आप यहाँ स्टॉप है, बाइक सफारी जाना है, शूटिंग वाला पॉइंट देख के आ जाओ, शूटिंग वाला मुन्नी वाला यहाँ से अंदर है पूरा चार किलोमीटर।
किधर से? चार किलोमीटर है क्या?
वहाँ आपको चलाना मिलेगा सिंगल सिंगल डबल डबल, पूरा आपको डबल सेटअप करा के घुमा के फिरा के ऊपर नीचे एक्टिविटी होगा। वहाँ आपको ग्राउंड बना हुआ चलाना वलाना आपको पूरा दे। उसकी फुल राइडिंग करेंगे तो आपको दो बंदे का पंद्रह सौ खर्चा आएगा, शॉर्ट करेंगे दो हजार रुपये खर्चा आएगा। पूरा मुन्नी का सुरंग बनाए तो वो आपको दिखा के लेके शूटिंग वाला वो आपको चलाना आप चला सकते हैं, नहीं तो हमारा पायलट चलाएगा।
और चलाएगा कौन हो?
कितना दो बंदों का?
दो बंदे का फुल करेंगे तो पंद्रह सौ, शॉर्ट करेंगे हजार रुपये।
बाप रे, बहुत है रे, पंद्रह सौ बोले तो.
आए तो पूरा घूमने के लिए सब साइंटिस्ट यहाँ।
हजार रुपये ठीक है.
वहाँ आपको इधर आपको कचरा बटे दिख रहा है, वो कचरा बटे वो पूरा रेगिस्तान पड़ा है, रेगिस्तान फोटो वीडियो ले लिया तुम्हारा पैसा वसूल हो जाएगा।
बजरंग भाईजान,
जाओ जतू लो।
भाईजानची शूटिंग झालेली ती इथं ही पॉईंट, ही त्यांची इंडिया, यो त्यांचा पाकिस्तान.
जा सकते हो ना?
जा आ, पाकिस्तान में जा एंट्री मार रही है पाकिस्तान में अभी तो एंट्री मारी पाकिस्तान. इकडे बघा पाकिस्तान मध्ये गेलं कसं वाटतं. यो इंडियन भाऊजी इकडे, यो पाकिस्तान. कैसा बोलो, क्या है, क्या हुआ था इधर?
ये ऐसे पिक्चर के लिए बना था, बजरंगी भाईजान का शूटिंग बनाया था,
अच्छा अच्छा, बज बजरंगी भाईजान के लिए इधर शूटिंग बनाया था ना.
वो यहाँ पे बनाया था.
क्या करता, चला पाकिस्तानमध्ये एंट्री मारता आता आणि भाऊजी पाकिस्तानमध्ये आहो आम्ही आता. तुम्ही इंडियन आहात, कुठं आहात तुम्ही? इंडिया. आम्ही पाकिस्तानमध्ये आहो. बजरंग भाईजानची शूटिंग झालेली इथे पाकिस्तानमध्ये. इथे आहे. ती मुन्नी इथं होती, मुन्नी ना सलमान खान इकडे या इकडे मुन्नी होती, इकडे सलमान खान होता. कुठेतरी काहीतरी होता, आपण होता, असा विषय आहे. कसं वाटतं तुम्हाला? पा- पाकि इंडियन आहात तुम्ही, आम्ही पाकिस्तानमध्ये आहोत. चला
यूट्यूबर है,
क्या हुआ?
हमारा फॉलो नहीं बत रहा है.
अरे फॉलो बारो करो ना, बता रहे ना बाद में.
कैसे लगा सर?
मजा आया, मजा आया, मजा आया, मजा.
मजा आया आपके एटीवी बाइक कैसे लगा?
मस्त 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 मस्त. कसं वाटतं तुम्हाला पाकिस्तानमध्ये आहो आपण?
हो गया।
<laughs> हाँ
अब कैसे लगा स्लाइड इनाम और सिल्की जैकेट दलदल बोटिंग ब्रेक आपको मजा आया?
अच्छा लगा, अच्छा लगा. जो पण कोणी येईल ना इकडे, तुम्ही यांच्याकडे या. तुमचं नाव काय आहे?
जी सर,
मैं बोल रहा है मेरे यूट्यूबर को सबको आपके इधर आओ.
हाँ, तो हमारा नाम है जमशेर भाई.
जमशेर भाई, जमशेर भाई जवळ या. माझं नाव सांगला तर दोनशे रुपये डिस्काउंट भेटेल तुम्हाला. बर, दोनशे रुपये डिस्काउंट तो मेरा नाम बताएगा तो.
हाँ तो हाँ, दो सौ रुपये डिस्काउंट कर देंगे, कोई दिक्कत नहीं है.
हा, हे बा, रेडबुल बिटबुल चालू आहे इकडे. चांगला इंडियन, आम्ही पाकिस्तान आहो, समजलं?
हाँ.
सिगरेट, सिगरेट पाक पाकिस्तान मध्ये सिगरेट पितान बघला दम. कसं वाटतंय पाकिस्तान मध्ये सिगरेट? क्वालिटी आहे का?
चलो भाई का लाल ओ बाबू, कैसे लगा अपना बाइक? बाइक स्टाइल कैसे लगा?
अच्छा अच्छा, बाइक बाइक अच्छा है.
हाँ, अपना पैसा वसूल.
पैसा वसूल, फुल पैसा वसूल. ओके ओके, चला.
अपने नहीं खबर है, इस भाई को नहीं खबर पड़े डर लग.
पैदल अपन भी जा सकते हैं.
बाइक अलाउड नहीं क्या इधर?
शूटिंग मन के गया ना इसी कारण.
साला इधर गया तो गोली मारेंगे क्या?
बोले नहीं सर, ये पिक्चर के लिए ना था जो बजरंगी.
ये सलमान खान है
ऐसा ऐसा.
हाँ, सलमान खान.
ना, वो हमारे गांव के पास भी.
अच्छा,
सलमान खान इधर रहते हमारे इधर.
आप कहाँ से हो?
मुंबई.
मुंबई.
अख्खा महाराष्ट्र माझा आहे, समजला?
हाँ, मुंबई. आपने सोचा गुजराती मानस हो.
नहीं रे, गुजरात, हम प्योर मराठी आदमी है, ऐसा है.
तो कैसे लगा डेजर्ट व्यू?
अच्छा लगा, ये करेंगे ना. और
अभी और घुमा के.
करतोय, बघू शकतो तुम्ही रेगिस्तान मध्ये. ते बघा, हे भाई रायडर रायडर आहेत आमच्या इकडे. बघा त्यांची कशी गाडी फास्ट चालले. बघा, बाबा बाबा, कसं वाटतं भाऊ तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर मजा आमची. चला. त्या ब्लॉ या उंटावर बसणार आहे आम्ही आता. तिकडे बघा, आगे मी बसता. थांब, रुको रुको. तुम्ही बसा का? कोण बसा? चला, आम्ही बसतो दोघा. कसं वाटतं तुम्हाला बसून? दोन मिनिटं जरा बसतो, थांबा. बसलेलो आहे. कसं वाटतं उंटा बसलेलो?
मस्त वाटतं, एक नंबर.
एक नंबर. इकडे बघा, इकडे बघा, बाबा बाबा, कसं वाटतं? हा चाचा, चाचा, रुको चाचा.
अरे चल ए, चल.
ऐ, चला, काही नाही होणार.
अरे मी पण ना बसलो.
अरे चला ना, बरोबर आहे.
ए चल ए, चल.
चला, काही नाही, चला. भाऊजी, आमचा फोटो का एक.
उनको धीरे लॉक है.
चाचा, कुठं जातात आपल्याला? इकडे का सगळे इकडे? आपल्याला कसं वाटतं? आपले काय विषय आहे काय इकडे?
एक नंबर.
यां- यांचा का वाटलाय ना?
यानं वाटला.
वाट लागली यांची. हो, चला, आता सफारी करतो आम्ही. कुठे झालं नाही? अरे अक्का पोट आपला.
नाही, त्याचा विषय आहे.
त्यांचा त्यांचा असा असा तुझा भाऊजी बसता बघा. बाबा, बस झाला.
हो जोरी करण अर्जुन आएंगे. ये उंट बघा कसं आहे.
जेठालाल को पाकिस्तान लेके गए था, ऊँट यही था.
आ गया. जेठालाल को ये ऊंट लेके गए थे क्या? अच्छा अच्छा, ये पाकिस्तान लेके गए थे क्या जेठालाल को? Okay okay.
अभी हम किधर जाएंगे?
कसं वाटतं तुम्हाला? कसं वाटतं? जरा लूज बघा, लूज, काहीच प्रॉब्लेम नाही. कसं वाटतं टाकलो? हा, ओके ओके, मस्त वाटतं. इकडे कसं वाटतं? हो.
ए नाही नाही, चाचा चाचा रुको, चाचा रुको.
अरे मागा, अरे तसाच तो
चाचा रुको, चाचा रुको. पुरे वाजवता पुरं, तुम्ही तर मागे बसले धरून.
धरून ठेव ना पीठ.
मनोज भाऊची पुरं वाट लागलेली आहे त्या उंटावर बसून. कसं वाटतं मनोज भाऊ?
गान फटे तो उठ पे बैठे.
नाही पटेगी बोलतोय. बाबा बाबा, उंट सत्तर किलो घेतले, सत्तर किलो बघा बाबा बाबा.
हमको पकड़ने को कुछ है ही नहीं.
क्या हुआ, क्या हुआ चाचा?
ज्यादा नहीं, थोड़ी फटेगी.
नहीं पटेगी बोलते, थोडी पटेगी बोलते.
उतरने पे मत ले, प्लेन जगह पे ले.
कसं वाटतं तुम्हाला आकाश भाऊ?
चाचा, प्लेन जगह पे ले लो.
जाम भारी वाटतं. पकडायलाच काही नाही इथे.
हाँ,
ये बघ,
आ, कुठं पकडलं तुम्ही?
ये इथं हातात ना.
चला, उंट सफारी, उंट सफारी, उंट सफारी, उंट सफारी. मनोज भाऊ.
हे थांब गप बालू, पाय पुरं घेतो.
ओके.
बसलेला जगेला
उंटावर बसायची इच्छा होती लय, मागच्या फेरीला आलतो, बसता नाही आला.
हा, पण आता हा एक नंबर ना.
आता आतिश शेटच्या पाठी आल्या ते एक नंबर
काम काम पच्चीस.
काम. पच्चीस.
थोडीशी फाटली बरं.
थोडीशी फाटली, थोडीशी मजा आली.
फाटली का थोडीशी? पण मजा आली ग. ओके ओके. वो बोल रहे फटी है. हाँ,
अभी आप इधर से किधर लेके जा रहे हैं ग्राउंड?
चलो चलो, जैसा सीधा ही चलो फिर.
चलो सीधा.
प्लेन जगह पे उतर पे न मत ले लो.
प्लेन जगह ले लो. चलो, पूरा राग- रेगिस्तान रेगिस्तान. कसं वाटतं तुम्हाला? तुमच्या इकडे कॅमेरा येतो माझा, मला समजत नाही. बारीक मला गाडीला कसं धरून बसतात, तसं धरून बसल्या मनोज भाऊ.
मी तर धरला बी नाही, मी तर धरला बी नाही.
सोडा मी डायरेक्ट, मी पण नाही धरला.
हे बघ, त्याचा हात माझ्या हातात.
हा, एन्जॉय रेगिस्तान.
पार्लर का वालूच मारणार आहे.
कुठं कुठं पाहणार आहेत?
काय होणार आहे? मगाशी मी ना पाडल्यास तो काय होणार आहे?
आकाश भाऊ, काय वाटतं? हा, सारखा सारखा हो.
मोबाईल मिळाला आता.
मी मुका बाहेर झाल्या.
मी तर मुक्का बाहेर आल्या बोलतो.
मुतला ना खाली.
घ्या घ्या, व्हिडिओ फोटो लिहा, फोटो लो.
मुतला ना मग याच्या तुमच्या हातनं मी मुतले.
डरपोक बोलतो
ये आदमी डरपोक है क्या चाचा? या या आदमी डरपोक है.
भाऊ, डरपोक बोलतोय. बाबा बाबा, वाटत लावलं. Photo photo.
बंद करा.
केल्विनची बिसलेरी देतो.
पण कसा घे.
व्यवस्थित.
उठ बाबा, तुला बिसलरी मी साधी नाही बोलत ते.
केल्विनची.
केल्विनची पण नीट नीट नाही का
हा.
चलो अभी.
बाबा बाबा बाबा. हा, केल्विनची बोलतो, बिसलरी घेतो नीट नाही.
अपना ये ऊँट भी पानी कभी पीता है? कितना दिन में?
पानी ऊँट को आठ दस दिन चलता है जैसे.
दस दिन में क्या? और खाना क्या खाता है अभी ये?
ग्वार.
वो क्या रहता है?
ग्वार की होता है ग्वार.
हाँ हाँ.
उसका चारा.
वो पानी में भिजा के डालता है क्या?
नहीं नहीं.
वैसा ही?
वैसे.
सुखा.
कितना लीटर पानी पीता है?
पानी ज्यादा पीता है, साठ सत्तर लीटर.
साठ सत्तर लीटर.
Litre litre.
Litre, अच्छा अच्छा. एक ऊंट यो साठ सत्तर लिटर पाणी पितं एक ऊंट. पण या आमच्या माणसाची जरा अशी हालत बेकार झालेली आहे. हा
हाँ.
बाबा बाबा.
सर्दियाँ.
बिसलरी पाचशील, केल्विनची बिसलरी पाहिजे बोलतोय भाऊ अंगतान. मजा आली ना? हम्म. ऊंट सफारी.
धीरे बेटा, ऐसे क्या कर, धीरे.
तर न वरीत न अटकले त्या आईला.
हे यो माझी वरचा कलर.
फिरून झालेला आहे आमचा. आता आता मी निघतो पुढच्या प्रवासाला. बघा ते उंट बिंट कसं. यो आमचा गाडीवाला. त्या गाड्या आमच्या तिन्ही आणि दिलेल्या आहेत. काय ना, क्या नाम है आपका? जमशेद भाई के पास आने का. मुंबई मुंबई से जो भी आएगा, डिस्काउंट मिलेगा. एक गाड़ी का कितना लिया था? पाँच हजार लिया था. आपके हम, हम मेरा आपने मेरा नाम बताएगा आप, आपको कम मिलेगा. हाँ, क्या क्या घुमाया आपने?
ऐसा घुमाया कैसे लगा?
नहीं, आज अच्छा अच्छा लगा. अच्छा, जरा बाहर आओ ना, बाहर आओ बाहर. बाकी कसं वाटतं आता? आता पुढचा प्लॅनिंग आपला काय आहे?
तर डायरेक्ट पंजाब निघायचे आपल्याला.
पंजाबला जायचं आहे?
हो, गोल्डन टेम्पल.
गोल्डन टेम्पल जाणार आहे पुढचा पॉईंट.
पगडी पगडी काढून आपल्याला.
पगडी पगडी घालून फोटो काढायचा आपल्याला.
हा,
तर पुढचा पॉईंट आता दाखवतो आम्ही तुम्हाला कसं आहे.
पगडी बांधून फोटो काढायचे आपल्याला.
कसं वाटतं तू क्या बोलो, क्या बोल रहे हो आप? इधर कौन से कौन सा रेस थ्री का भी वीडियो वीडियो हुआ था, बजरंग भाईजान का भी हुआ था, क्या क्या हुआ था? हाँ हाँ, क्या तो कौन सा कौन सा वे- इधर हुआ था? आपला राजस्थान फिरून झालाय, जैसलमेर आता. पण बाकी आमच्या भाऊना सिगरेट सिगरेट प्रेमी आहेत आमचे, प्रेमी सिगरेट प्रेमी आहेत. चला, आता या गाडीत आम्ही जाणार आहे मस्त आता हॉटेलवर. तिथून जाऊन आपण पुढे निघूया. चला चला, बाय बाय जैसलमेर.
जैसलमेर आए हैं तो सुरेश भाई से मिलना.
जैसलमेर आया तो सुरेश जी से मिलना. आपका नाम क्या है?
सुरेश.
सुरेश. होटल का नाम?
होटल का नाम गुजरात रिसोर्ट.
गुजरात रिसोर्ट. इन्हीं के रिसोर्ट में रुका थे हम लोग. अच्छा लगा रिसोर्ट. चलो गाइस, बाय बाय.